जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
दोन हजार पंचवीस सोलापूर जिल्हा परिषदचं बिगुल वाजलेलं आहे. आरक्षण सोडत चालूच आहे. यामध्ये काही गटातील आरक्षण अ, निघणे बाकी आहे किंवा तशी तारीख येणं बाकी आहे. यामध्ये अनेक चेहरे अ, आपली संधी आजमावण्यासाठी पुढे येत आहेत. अ, सत्तेची खुर्चीसाठी नाही, पण एक समाजसेवा म्हणून अ, त- जे नवीन तरुण आहेत ते समाजापुढे येत आहेत. त्यांचं तसं सामाजिक कार्यही चांगलं आहे. आज असेच एक अ, व्यवसायाने वकील असलेले आमचे मित्र आमच्या चॅनलशी बोलत आहेत. अ, जाणून घेऊया त्यांचा परिचय, आपण काय म्हणतात नेमकं त्यांच्याकडनं. नमस्ते सर.
नमस्कार.
आपला परिचय सांगा थोडक्यात.
मी ॲडव्होकेट रोहित एकमल्ले आहे आणि मी अ, विद्यार्थी दशेपासून या सामाजिक अ, चळवळीमध्ये सामाजिक काम करत आहे आणि आज मी स्वतः वकील आहे आणि या सामाजिक चळवळीत काम करत असताना मी गेले अनेक वर्ष गोरगरिबांचे, उपेक्षितांच्या प्रश्नांवर आवाज बनलेलो आहे आणि या यासाठीच या तालुक्यातील अ, गोरगरीब युवकांनी मला जिल्हा परिषद लढवावी अशी इच्छा व्यक्त केली. त्यामुळं मी या रिंगणात उतरणार आहे आणि अ, मी या ताकदीनं या रिंगणात उतरून या जिल्हा परिषद निवडणूक मी लढवणार आहे.
आपण अ, कुठल्या गटातनं निवडणूक लढवणार?
तसं बघायला गेलं तर पूर्ण तालुक्यामधील सर्वांच्या प्रश्नावर मी काम केलेलं आहे आणि पंढर पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर आणि कासेगाव गट या दोन्ही गटामध्ये मी इच्छुक आहे आणि या दोन्ही गटामध्ये माझं प्राबल्य आहे आणि या दोन्ही गटापैकी कोणत्याही गटाला जर अनुसूचित जाती राखीव जर आरक्षण सोडत जाहीर झाली तर त्या ठिकाणी मी थांबणार आहे आणि जरी आरक्षण एस टी साठी नाही पडलं तरी मी ओपन मधून सुद्धा लढायला रिंगणात उतरायला तयार आहे.
अ, तुम्हाला असं का वाटतं की बाबा आपण ज- जिल्हा परिषद किंवा आ, ह्याच्यामध्ये गेलं पाहिजे, अ, सभागृहामध्ये गेलं पाहिजे, तुम्हाला का वाटतं?
का वाटू नये? आज जर आपण बघितलं तर या पंढरपूर तालुक्याची किती दुरावस्था आहे. आज पंढरपूर तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्याचं पूर्वनियोजन काय केलं यांनी? यांना निवडून दिलं जनतेनं, यांनी काय पूर्वनियोजन केलं? जायचं, आपलं फोटो काढायचं, बघायचं, बसायचं आणि यायचं. याच्या पलीकडे त्यांनी काय केलं? आज आपण जर बघितलं रस्त्याची अवस्था काय आहे, त्यांना कोणी जाब विचारायचा? आज रस्त्याची अवस्था बेकार आहे, विजेची अवस्था बेकार आहे. शेतकऱ्यांना रात्री लाईट आणि दिवसा शेतकऱ्यांना लाईट नाही. दिवसभर शेतकरी काम करतो शेतात आणि संध्याकाळी परत रात्रभर पाणी द्यायला जागायचं, याचा आवाज कोण बनणार आहे? डीपीचा प्रश्न आहे. डीपी शेतकऱ्यांना डीपी नाही, तर शेतकऱ्यांना गावगाड्यामध्ये शेतात जायला रस्ते नाहीत, त्यांच्या रस्त्याच्या बांधा बांधाची भांडणं आहेत, त्यांची जम त्या जमिनीतनं ऊस कसं काढायचा यावरून भांडणं आहेत. शेतकऱ्यांनी वर्षभर त्या शेतात पिकाय पिकवायचं, राब राब राबायचं, कष्ट करायचं आणि ज्या टायमाला कष्ट आपल्या हातात तोंडाला येणार आहे त्या टायमाला त्यांनी रस्त्यावरनं भांडणं करायचं. मग हे प्रश्न कोणाचे आहेत? यांना निवडून कशाला दिलेला आहे? इतक्या वर्ष या कामगारांनी, मतदार राजांनी या नेत्यांना निवडून दिलं, ते कशाला दिलं निवडून?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का, जे झेडपी सदस्य निवडून गेले ते फक्त सत्तेसाठीच गेलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो हो, शंभर टक्के. जर यांनी काम केलं असतं तर आज या जिल्हा परिषदेमध्ये मला रस्त्यासारख्या, पाण्यासारख्या, आरोग्य व्यवस्थेसारख्या, एस टी सारख्या, शिक्षणासारख्या या प्रश्नावर मला आज बोला बोलताच आलं नसतं जर यांनी काम केलं असतं तर.
भविष्यामध्ये आव्हान म्हणजे तुम्हाला अशा समाजासाठी कोणत्या बाबी आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही प्रभावीपणे काम करू शकता?
आज एवढ्या गोष्टी आहेत, आपल्याला सांगेल तेवढं कमी आहे. आज पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वतंत्र होऊन, तरी देखील आज तुम्ही जर एस टीनं पंढरपूर सारख्या ठिकाणी जर विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी यायचं म्हणलं तर तीन तीन तास त्यांना वाट बघावं लागती, त्यांना एस टी मिळत नाही. जरी एस टी मिळली तर त्यांच्या कंबर जायला अशी डबरी त्या रस्त्यात पडलेली आहे. ती पाणी लवकर मिळत नाही त्यांना, आज त्यांना लाईट मिळत नाही, आज त्यांना आरोग्याची व्यवस्था नीट नाही. पंढरपूर तालुक्यामध्ये तीन चार ग्रामीण रुग्णालय आहेत, पण त्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था एकदम बिकट आहे, डॉक्टर उपलब्ध नाहीत. तर या परिस्थितीमध्ये जर आपल्याला बेसिक प्रश्न अजून आपले सुरळीत पार पडले नसतील, बेसिक प्रश्नावर जर आपलं काम झालेलं नसेल तर मुळात मी सुरुवातीपासून या बेसिक प्रश्नावर आम्ही काम करायला तयार आहे.
आपण व्यवसायाने वकील आहात, या वकिलाच्या किंवा व्यवसाय आपला जो व्यवसाय या व्यवसायाच्या माध्यमातून वकील जो व्यवसाय याच्यामधनं समाजाचे असे आणखीन कुठले प्रश्न आहेत ते, ते तुम्ही सोडवू शकताय प्रभावीपणे?
कसं आहे माहित आहे का, आजपर्यंत अनेक जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत, परंतु आम्हाला युवकांची आणि इथल्या मतदार राजांची मागणी आहे की आम्ही एकदा एखाद्याला निवडून दिलं तर त्याला त्या जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये जिथून या तालुक्यातील या गटातील प्रश्न सुटणार आहे तिथं काय मांडायचं हेच कळत नाही. त्यांना शासन निर्णय काय माहित नाही, यांना कायदा काय माहित नाही, ते यांना कळत नाही. आणि अशामुळेच तर या मतदार राजाची गोरगरीब जनतेचं हाल होतं. आणि हे जर हाल त्यांना होऊ द्यायचं नसेल तर त्यांना सुशिक्षित तरुण या प्रतिनिधित्व तरुणाच्या हातात प्रतिनिधित्व दिलं पाहिजे असं त्यांची इच्छा आहे. जेणेकरून तो तरुण त्या सभागृहात जाईल, तिथं गोरगरीब बांधावरलं प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात ठामपणे मांडेल, त्यांना प्रश्न विचारेल. तिथं आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कोण जरी असले तरी ठामपणे आम्ही त्यांना प्रश्न विचारणार विचारणार त्यांना जाब विचारणार आणि त्यांच्याकडून घेऊन त्यांच्या अडीअडचणीचं निरासन करून ते आम्ही बांधावरील प्रत्येक शेतकऱ्यांच्या, प्रत्येक गोरगरीब जनतेच्या पदरात आणून देण्याचं काम आम्ही इथून पुढल्या काळात प्रभावीपणे करू.
झेडपीच्या माध्यमातून तुम्ही अ, उमेदवारी मिळवून तुमचा विजय ह्यामध्ये निश्चित होणार आहे असं तुम्ही सांगताय, पण तुम्ही समाजामध्ये किंवा आपल्या भागातील जनतेसाठी काय आव्हान कराल?
मी सर्व मतदार राजांना आव्हान करतो की मी एक तरुण आहे, मी विद्यार्थी दशेपासून त्या सामाजिक का कार्यात अग्रेसर आहे. आजपर्यंत आपला फक्त वापर या नेत्यांनी केलेला आहे आणि या पै- पैशावर तर ही निवडणूक नाहीच. आपल्याला बाबासाहेबांनी मतदानाचा हक्क दिलेला आहे, ते मत हे दान करायचं असतं, जेणेकरून आपण उद्याच्याला त्या नेत्याला प्रभावीपणे प्रश्न विचारून ते उत्तर, ते प्रश्न सोडवण्याचं काम जर आपल्याला करायचं असेल तर मतदान विकू नये. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की माझ्यासारख्या एखाद्या सुशिक्षित तरुणाच्या हातात तुम्ही ही इथली सत्ता द्या. या मतदारसंघाचा, या जिल्हा परिषद गटाचा काया पालट करून दाखवणार एवढं मी या मतदार राजांना आश्वासन देतो.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.